धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी गेल्या 14 दिवसांपासून पंढरपुरात धनगर समाज बांधव उपोषणास बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आरक्षण मिळण्याच्या मागणीकरता सोलापूर, कोल्हापूरसह राज्यभरात धनगर समाज आक्रमक झाला आहे. सोलापुरात धनगर समाजाने सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग रोखला. या आंदोलनात भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह सर्वपक्षीय धनगर नेते रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला 5 ते 7 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सोलापूर विजयपूर महामार्गावर ग्रामीण पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. पंढरपुरातल्या उपोषणकर्त्यांची सरकारने दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी केली.
धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आपण या ठिकाणी समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी या राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी व धनगर समाजाच्या ST आरक्षणाची जी शासन स्तरावरती ज्या कार्यवाही चालू आहे त्या कार्यवाहीला गती येण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि तो GR शासन लवकरच काढेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यासाठी सकारात्मक आहेत असं रात्री आम्हाला समजलं. आमच्या एका उपोषणकर्त्याला रात्री गिरीशजी महाजन यांचा फोन आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की 3-4 दिवसामध्ये आम्ही आपल्या धनगर ST आरक्षणाची कार्यवाही लवकरच पूर्ण करतोय असं रात्री समजलं आणि त्यासाठी या ठिकाणी सर्व दक्षिण तालुक्यातून आलेले सर्व धनगर समाज बांधवांचं मी आभार व्यक्त करतो व या सरकारला एवढा एक निर्वाणीचा इशारा देतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण संवेदनशील आहात. महाराष्ट्रामध्ये आपली पुढची डळमळीत झालेली आहे आणि आपण जर धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्ही तुमचे फोटो आमच्या देवाऱ्यामध्ये पूजू आणि आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही आम्हाला आरक्षण देचाल. जसं की तुम्ही 54 लाख दाखले मुख्यमंत्र्यांनी गेल्या 6-7 महिन्यामध्ये मराठा समाजाला दिले, त्या पद्धतीनं आमचं तर घटनेमध्ये असणारं आरक्षण आहे आणि ते आपण द्याल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या प्रवेशद्वारावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. भाजपचे विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले. यासोबतच जिल्ह्यातील धनगर समाजाचे नेते बबनराव रानगे, अशोक कोळेकर यांच्यासह मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते. धनगरी ढोल बडवत काही जण या आंदोलनात सहभागी झाले होते.
त्याला जात पडताळणी मिळालेली आहे आणि जोपर्यंत जात पडताळणी झालेले 6 दाखले रद्द होत नाहीत तोपर्यंत याच्यावरती आम्हाला झिरो धनगड राज्यामध्ये आहे हे म्हणता येणार नाही. ते दाखले रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये राजकारण झालं. त्या ज्या काही जात पडताळणी समितीच्या प्रमुख होत्या त्या अचानक रजेवरती गेल्या. अशा काही अनेक अडचणी यामध्ये आल्या. आता त्याचा व्हिजिलन्स रिपोर्ट आलाय, त्यांनी मान्य केलं की धनगर लोकांनीच रच्या जागी ड ओव्हर रायटिंग करून ते दाखले काढलेले आहेत. सरकारकडे तो अधिकार नव्हता. जात पडताळणी समितीला एखादा दाखला बोगस दिला तर तो रद्द करण्याचा अधिकार नव्हता, तो हायकोर्टात जावं लागत होता. असे अनेक अडचणी होत्या. आज काल रात्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ती फाईल होती दाखले रद्द करण्याच्या बाबतीमध्ये, त्यांची सही झालेली आहे. रात्री उशिरा माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे ती फाईल गेलेली आहे. मला वाटतंय आज त्यांची सही होऊन संभाजीनगरच्या जात पडताळणी समितीला निर्देशित केलं जाईल की ते बोगस दाखले रद्द करा. अशा अडचणी होत्या. मी पट्टणकोडोलीमध्ये खरं बोललो होतो, परंतु आम्हाला एक आशा होती की आता हायकोर्ट तर आमचं ऐकून घेईल, धनगड राज्यामध्ये नाही हे सगळं सिद्ध झालं होतं, परंतु काही अडचणी येत राहत आहेत, पण काहीतरी शेवट चांगला होईल असं आम्हाला वाटतंय.